नगर पुणे रोड, शनिदेव भगवान की जय. घोडेगावमधील हा सुंदर रस्ता TV बुलंदसेनेवर लाईव्ह बघतोय आपण. स्वराज्याचा बुलंद आवाज TV बुलंदसेना लाईक करा. रोखठोक सत्यवादी. घोडेगाव गाव, नगर जिल्ह्यातील घोडेगाव तालुका नेवासामधील हे गाव आहे. खूप चांगलं गाव आहे. व्यापारी पेठ आहे या गावाला विशेष करून. माजी मंत्री शंकरराव गडाख यांचा हा मतदारसंघ आहे. सध्या गावात पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळं काही भागात लाईट गेलेली आहे. नगर आणि पुणे हायवेवरील हे सुंदर दृश्य TV बुलंदसेनेवर लाईव्ह आपण दाखवत आहोत. स्वराज्याचा बुलंद आवाज, रोखठोक लाईक करा. घोडेगावची बाजार समिती.